मित्रांनो, unknown chef cook one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा जो आपला मेनू आहे तो तुम्ही बघू शकता की इकडे आपण बनवलेला आहे मोड आलेल्या मोड आलेल्या मटकीला म्हणजेच मटकीची भाजी बनवलेली आहे. आता यामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी आपण बनवलेली आहे. कुठलाच मसाला वापरलेला नाही आणि फक्त ना फक्त कांदा आणि लसूण वापरून ही आपण डिश बनवलेली आहे आणि छान पद्धतीने याची टेस्ट आहे. आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. एक नंबर. बाजारातून मोड आलेले कडधान्य घेऊन यायचे आणि काय करायचं की थोडंसं त्याला उकळून काढायचे. उकळून काढल्यानंतर ते बाजूला ठेवायचे आणि आपले तिखट आणि कांदा लसूण सोलून घ्यायचं कांदा आणि त्याच्यामध्ये त्याला मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही त्याचं मिश्रण करू शकता. असं केल्यास छानपैकी ती टेस्ट तशी तशी राहते. आणि लसूण आणि कांदा फक्त, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे आपण कुठलाच मसाला यूज केलेला नाही आहे आणि छानपैकी त्याची टेस्ट झालेली आहे. कमी वेळ, अवघ्या पंधरा म मिनटामध्ये ही भाजी तयार होते. काय करायचं की तेलामध्ये मिरची पावडर आणि ते मिश्रण सगळं एकदा टाकून घ्यायचं. थोडंसं पाच मिनटासाठीच कमी आचेवर त्याला करून घ्यायचं. त्यामध्ये तुम्ही जिरं मोहरी टाक टाकू शकता आणि ते मिश्रण झाल्यानंतर मटकी त्याच्यामध्ये सोडून द्यायची. एकदम भारी आणि अवघ्या पंधरा मिनटामध्ये तुमची रेसिपी तयार. कुठलंच इतर तुमच्याकडे कोथिंबीर असली तर वरून तुम्ही कोथिंबीर टाका. फर्स्ट क्लास एकदम भाजी आणि टेस्ट अप्रतिम, कारण मोड आलेल्या कडधान्यालाच टेस्ट असते पहिलंच आणि तेच त्याच्यामध्ये उतरते आणि छानपैकी तुमची भाजी रेडी होते. असा मिनी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कारण भाजी बनवताना आपल्याला तो काढता नाही आला. त्यासोबत आपण कांदावर घेतला आहे चपाती आणि याच्यासोबत आपण घेणार आहोत लोणचं, आंब्याचं लोणचं चांगल्या पद्धतीनं आणि मस्त फर्स्ट क्लास इकडे आपण आता जेवणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कशी वाटली भाजी? मोड आलेले ध कडधान्य आपल्याला सहसा घरी बनवता येत नाही, त्यामुळे एक मार्केटमध्ये दहा पंधरा रुपयाला ते मिळतात. तुम्ही घरी जर बनवायचं असलं तर तुम्हाला ते आधी भिजू घालून ठेवावं लागतात एक दिवस आणि ते काढून एका फडक्यामध्ये बांधून ठेवावं लागतात, तेव्हाच ते बनतात. जर तुम्ही असा प्रयोग केला की ते भिजू घालून ठेवलं तर ते सहसा होत नाही. अशा काही गोष्टी, त्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडलं तर बनवा आणि मजा करा. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत आता मी बसतो जेवायला. मस्तपैकी याच्यामध्ये लिंबू आणि लिंबू ॲड करतो. मस्तपैकी आपण लिंबू आणि लोणचं ॲड केलेलं आहे. मस्त लिंबू पिळून घ्यायचं आणि खायचं. या मग जेवायला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन काहीतरी मेनू घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद.